नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका करण्याचा एक छोटासा प्रयत्न ग्रामपंचायत वलाणाच्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या पुढाकारातून डॉक्टर देवानंद शंकर गोरे सरपंच व श्री नामदेव गाढवे पाटील ग्रामसेवक यांच्या व बायफच्या माध्यमातून करण्यात आलाय. दिनांक 1 मे महाराष्ट्र दिवस व कामगार दिवस याचे औचित्य साधून ग्रामपंचायत वलाणा यांनी गावातील मुलांच्या हितासाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय अप्रतिम अशी अभ्यासिका तयार करून एक हिताचा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमामुळे सगळीकडून ग्रामपंचायत वलानाचे कौतुक होत आहे. यासाठी उपक्रमासाठी ग्रामपंचायतचे उपसरपंच, सर्व सदस्य, युवा वर्ग, सर्व कर्मचारी, गावकरी व बायफ संस्थेने खूप मदत केली आहे. हा प्रयत्न यशस्वी होताना दिसत आहे. आता हे रोपटं नक्कीच मोठा वटवृक्ष होऊन सर्वांना सावली देईल, असं प्रतिपादन गावचे सरपंच डॉक्टर देवानंद गोरे यांनी केलंय. हा प्रयत्न भरभरून यशस्वी व्हावा करिता दानशूर व्यक्तींसमोर होऊन विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करावं या तळमळीने या कामाला बळ यावं व हातभार लागावा करिता मदत करीत आहेत. खरंच या उपक्रमासाठी सर्व गाव मदतीसाठी सज्ज झालाय. गावातील वेगवेगळ्या हुद्द्यावर असलेली अधिकारी वर्ग सुद्धा आपलेही बांधव भगिनी पुढे जावे याकरिता मदत करीत आहे. या उद्घाटनाप्रसंगी बोलत असताना सर्व स्तरावरून मिळत असलेल्या प्रेमामुळे सरपंच डॉक्टर गोरे भारावून गेले. अभ्यासिका उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा सरपंच डॉक्टर देवानंद गोरे, ग्रामसेवक नामदेव गाढवे पाटील, सर्वांगीण ग्रामविकास समितीचे बायफ प्रकल्प अधिकारी उद्घाटक मनवर सर, भगत सर, राजू सर, गाव समितीचे सचिव प्रकाश पाटील, ग्रामपंचायतचे उपसरपंच सौ सुनीता गजानन हेंबाडे, सदस्य राजाराम हेंबाडे, रवी हेंबाडे, बालुबाई हेंबाडे, बालाजी लगड, नंदा जगदीश हेंबाडे, वर्षा पवन वाकोडे, गोविंदा हांडे, निर्मला बालाजी हेंबाडे, तसेच शालेय समितीचे अध्यक्ष गजानन पाटील, गावातील ज्येष्ठ मंडळी, गावातील युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.